आज आपण अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यामध्ये तोंडात टाकताच विरघळण एवढी मऊसूत मैद्याची बर्फी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बर्फी बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप तूप घालायचे. अर्धा कप तूप घालायचं आणि थोडंसं वितळून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये दोन कप मैदा घालायचा. दोन कप मैद्यासाठी अर्धा कप आणि दोन तीन चमचे तूप लागतं, पण सुरुवातीला अर्धा कपच तूप घालायचं आणि दोन तीन चमचे आपण नंतर घालूया. सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर मैदा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजीत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाही तर मैदा पटकन लाल होतो. मैद्याचा आपल्याला जास्त कलर बदलायचा नाही, हलकासा कलर बदलला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मस्त असं मैदा आणि तूप मी एकत्र करून घेतलेलं आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये अजून दोन चमचे तूप आपण घालूया. तर मोठे दोन चमचे मी तूप घातलेले. परत एक वेळा सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर एकसारखं हलवीत राहायचं, म्हणजे मैदा सगळा छान असा एकसारखा भाजला जातो. दोन कप मैद्यासाठी मी अर्धा कप आणि दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं आळलेलं होतं त्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये तूप घालताना जर वितळलेलं असेल तर थोडंसं कमी पाऊण कप तूप घालायचं, एकदम बरोबर होतं. किंवा बरोबर पाऊण कप तूप घातलं तरी सुद्धा चालेल. आणि हे पहा, मी परत तूप घालून दोन तीन मिनिटं छान असा मैदा भाजून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये तूप घालायची आपल्याला बिलकुल गरज नाही. बारीक गॅस ठेवायचा आणि एकसारखं हलवीत राहायचं मैद्याचा हलकासा कलर बदलेपर्यंत. मैदा भाजीत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही. आपण जरा जरी गॅस मोठा केला तरी लगेच मैदा पटकन लाल होतो आणि त्यामुळे बर्फी खायला आपल्याला एवढी छान लागत नाही. तर इथं मी परत आठ ते नऊ मिनिटं मस्त असा मैदा भाजून घेतलेला आहे. तर आत्तापर्यंत सगळे मिळून मी दहा ते बारा मिनिटं मैदा भाजून घेतलेला आहे आणि मस्त असा मैदा आपला भाजून झालेला आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि गॅसवरून पॅन खाली काढून घ्यायचा आणि मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. मिश्रण गार करायला ठेवलं की अधूनमधून त्याला हलवीत राहायचं, म्हणजे खालच्या बाजूने मैदा जास्त लाल होणार नाही. पॅन गरम असतो त्यामुळे जर आपण तसंच ठेवलं तर खालच्या बाजूने मैदा जास्त लाल होईल, त्यामुळे अधूनमधून त्याला हलवीत राहायचं आणि मिश्रण गार करून घ्यायचं. मिश्रण आपण गार करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण थोडीशी पिठी साखर बनवून घेऊया. तर इथं मी एक कप साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच विलायची फोडून घालायची, म्हणजे वेगळी अशी विलायची पावडर आपल्याला करायची गरज नाही. आणि तुम्हाला जर पूर्ण एक कप साखर नसेल घ्यायची तर थोडीशी कमी घेतली तरी सुद्धा चालेल, दोन तीन चमचे साखर तुम्ही कमी घ्या. आणि मिक्सरला बारीक अशी साखर दळून घ्यायची.
पिठी साखर आपल्याला विकत आणायची गरज नाही, घरच्या घरी साखर बारीक करून पिठी साखर बनवून घ्यायची. तर हे पहा, मिक्सरला बारीक अशी साखर मी दळून घेतलेली आहे आणि तोपर्यंत मिश्रण सुद्धा थंड झालेलं आहे. अगदी हलकंसं कोमट आहे, जास्त गरम नाही आणि पूर्णपणे गार सुद्धा झालेलं नाही. थोडंसं कोमट असताना त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची म्हणजे छान असं एकजीव होतं. आणि पॅन गरम असल्यामुळं आपण गॅस बंद केल्याच्या पुढे सुद्धा मैद्याचा कलर थोडासा बदललेला आहे. लगेच त्याच्यामध्ये बारीक करून ठेवलेली साखर घालायची. दोन वेळा अर्धी अर्धी करून साखर घालायची आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. ही बर्फी बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला खूप मस्त. आपल्याला जर अचानक कधीतरी असं गोड खायचं जर मन झालं तर अगदी आपण झटपट घरच्या घरी बनवून तयार करू शकतो आणि ते सुद्धा एकदम कमी साहित्यामध्ये, कमी मेहनतीत एकदम मस्त होती. जिभेवर ठेवताच विरघळणे एवढी छान मऊसूत बर्फी तयार होती. तर हे पहा, मी राहिलेली साखर सुद्धा घातलेली आहे आणि आता हाताने सगळं छान असं एकत्र करून घेऊया. साखर घालताना मिश्रण अगदी हलकंसं कोमट ठेवायचं, जास्त गरम पण नाही आणि पूर्ण गार पण करायचं नाही, थोडंसं कोमट असलं पाहिजे. आणि हे सगळं छान असं हाताने एकत्र करून घ्यायचं. तर हे पहा, मी सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही बर्फी तुम्ही एखाद्या केकच्या ट्रेमध्ये किंवा ताटात सेट करू शकता. तर इथं मी असा केकचा ट्रे घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि सगळं मिश्रण आपण केकच्या ट्रेमध्ये काढून घेऊया. ताटात सेट केली तरी सुद्धा छान सेट होती बर्फी ही. सगळं मिश्रण मी डब्यात काढून घेतलेलं आहे आणि आता एखाद्या चमच्याने किंवा स्पॅच्युलाने एकसारखं करून घ्यायचं आणि एकसारखं करून झाल्यावर बदामचे किंवा पिस्त्याचे काप तुम्ही वरून घालू शकता. मी ह्याच्यावरती काहीच घालणार नाही, अशीच प्लेन ठेवणार आहे. तर हे पहा, मी सगळं छान एकसारखं करून घेतलेलं आहे आणि आता असा डब्बा आपण अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवून देऊया. अर्धा पाऊण तासामध्ये बर्फी मस्त सेट होती. तर हे पहा, इथं मी पाऊण तासासाठी डब्बा बाजूला ठेवलेला आणि मस्त बर्फी सेट झालेली आहे. किंवा तुम्ही मधीच एखाद्या वेळेस बघू शकता, बर्फी थोडीशी सेट झालेली दिसली की कट करून घ्यायची. तर डब्यातून बर्फी आपण काढून घेऊया आणि त्याचे पीस करून घेऊया. तर मस्त अशी बर्फी आपली सेट झालेली आहे, तुम्हाला बघताच अंदाज येत असेल. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही लहान मोठे त्याचे पीस कापून घ्या आणि खरंच खूप मस्त अशी बर्फी सेट झालेली आहे. तर असे थोडेसे मोठालेच पीस मी कापून घेते. आणि ही बर्फी सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच मस्त बर्फी सेट होती. आणि सेट झाल्याच्या नंतर असे पीस कापून डब्यात भरून ठेवायची फ्रीजमध्ये, भरपूर दिवस टिकती. तर हे पहा, असे थोडेसे मोठालेच पीस मी कापून घेतलेले आहेत.
आणि एक पीस तुम्हाला मी तोडून दाखवते किती मस्त अशी बर्फी आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त झालेली आहे. आणि अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी बर्फी घरच्या घरी बनवून तयार होती. तर तुम्ही सुद्धा एक वेळा अशी झटपट घरच्या घरी बर्फी नक्की बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.